Sairam मंडळी, आजचा शेवटचा दिवस बाबांना भेटण्यासाठी. आज आपण बाबांना भेटण्यासाठी 3 किलोमीटर लांब शिर्डी संस्थांकडे जाणार आहोत, जिकडे बाबांची समाधी आहे. आपण तिकडे बाबांना भेटणार आहोत. बाबांच्या समाधीपर्यंत व्हिडिओ करणं पॉसिबल नाही, कारण फोन अलाउड नाही आहे. पण बाहेर द्वारकामाई वगैरे, चावडी वगैरे मी तुम्हाला दाखवेल आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग नक्कीच बघा, पूर्ण बघा, स्किप नका करू. ओम साईराम.
घर लेगी बाबू.
हे बघ, आमच्या पांग्यावर पैसे मागताय आणि भाऊ बोलतोय पैसे नाही आहेत, पैसे संपलेले आहेत. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव मूर्ती, जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, जय देव जय देव.
माळा गळा कंठेवर कंठी.
दृष्टी पाये माझा पंढरी राया, ये यो विठ्ठलेव माझे माऊलीले, माझे माऊलीले.
शिव शंभू भजे.
साईराम, साईराम.
महाराज की, साई बाबा की.
तर साईराम मंडळी, आपण बघू शकता एक साईराम आपल्या पालखीजवळ येऊन बसली, ती आपली पालखी आणि हे साईराम आपल्या पालखीजवळ बसले. साईराम, हो साईराम. तर साईराम मंडळी, हे साईबाबांसोबत जे लक्ष्मीबाई असायची, लक्ष्मीबाई पाटील यांचं हे घर होतं इकडे, हे बघू शकता तुम्ही. आणि ही लक्ष्मीबाईची घराच्या बाहेरची तुळस आहे या ठिकाणी आणि इकडे बावडी आहे याच्या आतमध्ये. लक्ष्मीबाईला दिलेले सिक्के बघू शकता. लक्ष्मीबाईला जे 9 सिक्के दिलेले ते बाबांचे सिक्के या ठिकाणी आहे. ओम साईराम. तर साईराम भावानो, आपण इकडे या ठिकाणी म्हाळसापती यांच्या घरी आलोय. ते बाबांचे परममित्र म्हाळसापती, जे खंडोबा मंदिरचे पुजारी होते, त्यांचं हे घर आहे, बघू शकता तुम्ही. बाबा साईराम, आई साईराम. तर या ठिकाणी हे म्हाळसापती जे खंडोबा मंदिरचे पुजारी होते त्यांचं हे घर आणि बाबांचं देवस्थान या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
साईराम भावानो, या ठिकाणी आपले 7 दिवसाचा जो प्रवास सुखाचा होता तो प्रवास या ठिकाणी संपन्न झालेला आहे. बाबांचे एकदम अतिशय खूपच सुंदर या ठिकाणी दर्शन झालेले आहे आणि खूपच सुंदर हा प्रवास तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असणार. असाच पुढे प्रतिसाद राहू द्या, पुढे अजून काहीतरी नवीन घेऊन येऊ आणि ब्लॉग नक्की बघा, नक्कीच आवडेल. कुठे स्किप करू नका. पाठी आपले पांग्या भाऊ आहेत.
ओम साईराम.
पांग्या भाऊनी पण शॉपिंग केली. शॉपिंग दाखवा. पांग्या भाऊनी शॉपिंग केली आहे. तर आपण पोहोचलो आहे साई प्रसादालयामध्ये. हे साई प्रसादालय, या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर साईराम मंडळी, या साई प्रसादालयामधले हे आपलं दुपारचं जेवण आहे. आपण इकडे दुपारचं जेवण करू आणि इकडनं घराकडे प्रवास करू परत. खूपच सुंदर आजचा जो व्हिडिओ झाला आहे तो नक्की पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आता आपण बाबांच्या प्रसादाचा लाभ घेऊया. ओम साईराम. ओम साईराम भावांनो, या ठिकाणी आपलं दुपारचं जेवण बाबाच्या प्रसादालयामध्ये झालेलं आहे आणि आजचा जो सुखमय प्रवास होता, आजचा जो कधी न संपणारा प्रवास होता, स्वर्ग सुखाचा प्रवास या ठिकाणी आपला संपन्न होता पालखीचा. पण बाबांसाठी हा प्रवास कधी संपणार नाही आहे. बाबांसाठी आपण प्रत्येक वेळी पदयात्रा करत शिर्डीला येत राहू आणि बाबांना भेटत राहू. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. यापुढील जी काय माझी कल्पना असेल ती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत राहील. प्लीज तुमच्या भावाला सपोर्ट करा. ओम साईराम.
ओढत शिर्डीच्या साईच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.